जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव. नायक हा ज्ञानी म्हणा विज्ञानी म्हणा अज्ञानहारक हा ज्ञानी कर्पूर गौरा. भस्म हे चर्चित नीलगलंबर शैलालती रुद्रमाळा इंदू ललाटी शोभत श्रीकंठी गज सिंह व्याघ्रांबरा शंभो जय जय कर्पूर गौरा. चित्त रंगले आवडी पाहू चित्त रंगले प्रार्थना तुझी गौरी नंदना, प्रार्थना तुझी गौरी नंदना, हे दयानिधे श्री गजानना.
या.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
गणपती बाप्पा
मोरया.
देवाला पुढल्या वर्षी बोलवा. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी.
लवकर या. मंगल मूर्ती बाप्पा मोरया रे, मोरया रे,
मोरया रे. ही समुद्राची
ची लाट देवा पाहते तुमची
घेतो निरोप तुमचा देवा,
तुम्ही सदा सुखी आम ठेवा बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे.
तो हे गणेशा देवांचा देव
देव
आधार तू सारा तुझ तो हे गणराया.
तर अशा प्रकारे आम्ही गाणी बोलत बोलत बाप्पांच्या विसर्जनासाठी म- तलावाकडे आलेलो आहोत. आणि आता आम्ही तलावाकडे जाऊन तिथं गणपती बाप्पांची आरती घेणार आणि गणपती बाप्पांना विसर्जन करणार आहोत.
काका काका थोडं साईडला काका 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 थोडं साईडला थोडं साईडला काका.
निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम ठेवा बाप्पा मोरया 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 रे बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हाय मित्रांनो,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हाय मित्रांनो, तर आम्ही इथं बंद्रे फॅमिलीच्या गणपतीसाठी आलेलो. तर खूप छान असं विसर्जन झालंय त्यांचं. तर बघू शकता तुम्ही इथं सर्व मित्रमंडळी, पियुष, खास करून पियुष, त्याची बॉडी बघून आर्यनाला सर्व इन्फ्लुएन्स होतात.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती गणपती बाप्पा गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पीछे चलो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.